स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर जरांगे पाटील निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. त्याच अनुषंगाने राजू शेट्टी यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली. या भेटीमध्ये विधानसभा निवडणुकीवर चर्चा केली असल्याचं राजू शेट्टी यांनी स्पष्ट केलं आहे. घाम गाळणाऱ्यांना आवाज देणार असल्याचं म्हणत राजू शेट्टी यांनी तिसऱ्या आघाडीबाबत चर्चा झाल्याचं सांगितलं. मात्र अद्याप निर्णय झाला नसून याबाबत लवकरच निर्णय होईल अशी अपेक्षा राजू शेट्टी यांनी व्यक्त केली आहे. मी आज त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आलो होतो, पण चळवळीतील माणसं एकत्र आली की त्यांच्यात फक्त तब्येतीचीच विचारपूस झाली हे म्हणणं चुकीचं होईल. मराठी माणूस एकत्र आल्यानंतर सामाजिक, आर्थिक, राजकीय विषयांवर गप्पा होतच असतात. महाराष्ट्रातला नाहिरे वर्ग आहे, कष्टकऱ्यांचा वर्ग आहे, अशांना आवाज देण्याचा प्रयत्न चालू आहे, असं राजू शेट्टी यांनी या भेटीनंतर म्हणाले. महाराष्ट्र ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी असा सामना होणार आहे. त्यातच आता मनोज जरांगे पाटील आणि राजू शेट्टी यांच्याकडून तिसऱ्या आघाडीचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे ही तिसरी आघाडी होणार का, तसंच या आघाडीला यश येणार का, या आघाडीचा फटका महायुतीला बसणार का, महाविकास आघाडीला याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत.